हॅलो, हाय, नमस्कार आणि शुभ सकाळ. जय छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. तर संभाजीनगरमध्ये मी राहते. तर बघा, नाव तर घेतलंच पाहिजे महाराजांचं. तर चला, सकाळ छान छान झाली आहे. तर माझ्या गॅलरीमध्ये खूप सारी फुलं आली आहेत आणि खूप सुंदर त्यांचा ब्राईट कलर आहे. मला तसंच कलर आवडतो. आणि बघा, आज मी दाखवते आहे माझ्या गॅलरीतले छान छान अशी झाडं. तर बघा, हे जे आहे ना, मी झाड घेतलं होतं 15 रुपयाचं याच्यातून, जत्रेतून. तर ते कोरडं झाड होतं आणि पाण्यात ठेवल्यावरती हिरवं होतं. तर ते फार वेस्ट आहे पैसे, 15 रुपये माझे वेस्ट गेले असं मला वाटतं. वेस्ट म्हणण्यापेक्षा मुलांना कळालं की कोरडं झाडसुद्धा जिवंत होऊ शकतं. तर एवढ्यासाठी जर तुम्ही घेत असाल तर ठीक आहे, वर्थ आहे. तर ते झाड आहे ना, 2च दिवस चांगलं राहिलं, नंतर खूप घाण वास यायला लागला. तर मी त्याला गॅलरीत ठेवलं, म्हटलं बघूया किती दिवस राहतं, पण काय राहिलं नाही, ते एकदम खराब झालं. आता उद्या मला ते फेकायचंच आहे, कारण खूप घाण वास येऊ लागला त्याचा. तर बघा, इथे ना आज नागपंचमी आहे. सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि किती किती ते कॉमेडी व्हिडिओ येऊ लागले ना इंस्टाग्रामवरती, म्हणजे लेडीजला दूध पाजू लागले काय काय काय, मला ते एवढं हसू येत होतं. म्हणजे काय, आम्ही घरच्या लेडीज म्हणजे काय नागिनी आहात का, असं नाही बरं का. लोक म्हणजे माणसांना मी सांगते, ज्यांनी एवढी कॉमेडी व्हिडिओ एका बाजूने म्हणजे कॉमेडी ठीक आहे, पण ते सगळेजण तसंच बनवू लागले. आम्ही नागिनी म्हणजे मग तुम्ही पण नागोबा हो की नाही. तर चला, तो झाला कॉमेडीचा विषय. तर बघा, आज होती नागपंचमी. तर आज मस्त छान छान मी पूजा केली. जसं आमच्या गावाकडे करतात ना त्याचप्रमाणे केली. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर आज आहे ना, म्हणजे आमच्याकडे कसं करतात, ताट वगैरे सगळं करून कच्चं दूध घेतात आणि ते वारुळाला व्हायला नेतात आणि त्याच्यासोबत 5 फळं आणि काही नैवेद्य थोडासा असं सगळं घेऊन जातात, वस्त्र वगैरे, आणि वारुळाला पूजा करतात. पण इथं कुठं वारूळ शोधणार नाही. त्याच्यामध्ये सकाळपासून आज पाऊस आणि एवढा अंधार होतं खूप जास्त, तर कुठं जाणार. आणि गावाकडे कसं आहे, शेतामध्ये समजा प्लॉटच्या शेजारी किंवा जिथं गाय म्हशी बांधलेल्या असतात प्लॉटमध्ये, त्याच्या आजूबाजूला कुठं न कुठं असतंच. आणि मग तिथं आहे ना अशी पूजा वगैरे केली ना का घरी मग ते येताना कच्चं दूध आहे ना थोडंसं घेऊन येतात आणि पूर्ण घरामध्ये आजूबाजूला आपण जिथं राहतो गोठ्यामध्ये वगैरे इकडे तिकडे आहे ना शिंपडून देतात. त्याचप्रमाणे असं करतात. तर पण मी बाहेर तर पूजेला नाही केली, मी देवाजवळच प्रार्थना केली. त्यानंतर घरामध्ये ना असं कच्चं दूध आहे ना तुळशीच्या पानाने पूर्ण
तर बघा कपड्यांचा केवढा ढिगारा पडलाय. तर हे कपडे काही धुवायचे वगैरे नाही आहेत, घड्या घालून ठेवायचे, कारण पाऊस एवढा चालू आहे ना, कपडेच नाही वाढते. काल थोडं ऊन पडलं ना, तर मग ह्या कपडे मी थोडंसं बाहेर वाळत घातले होते, म्हणजे 3 दिवसाचे कपडे ते. तर हे सगळे असे आंबट ओलेच होते, पण आता तरी पण तशीच लागते. पण काय करावं, किती दिवस असे बाहेर पडू द्यावे, म्हणून मग काढून आणले. आता म्हटलं चला थोडंसं स्प्रे मारते याच्यावरती आणि घड्या घालून ठेवून देते, मग नंतरचं नंतर बघता येतं.
तर सगळ्या कपड्यांना तर मी प्रेस नाही करू शकत, यांच्या कपड्यांना मी प्रेस करते. आणि तुम्हाला मग एक उपाय तर मी सांगितलाच आहे की असं करायचं, म्हणजे कसं आहे त्याच्यामध्ये आपलं कम्फर्ट असतं ना, तो स्प्रेच्या बाटलीमध्ये भरायचं, थोडंसं पाणी टाकून आणि मग ते स्प्रे करून ना प्रेस करायची. कपड्यांचा वास एक नंबर सुंदर येतो आणि कपडेसुद्धा मस्त कोरडे होतात आणि कडक प्रेस होते. तर त्याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे यूट्यूब चॅनलवरती, तर तुम्ही नक्की बघा कसं केलं आहे. खूप छान उपाय आहे. पावसाळ्यामध्ये कपडे खूप घाण वास करतात ना, त्याच्यासाठी मग त्याच्याने घाण वास निघून जातो आणि कपडे एकदम छान वास येतो, त्यांना सुगंध येतो आणि मग छान छान कपड्यांना प्रेससुद्धा होते एकदम कडक. तर नक्की जाऊन बघा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते पण चेकआउट करा. तर चला, असा आजचा काय रुटीन आहे तुमच्यासोबत शेअरच करते. आणि हो, तुम्ही माझ्या या स्टिचिंगच्या व्हिडिओला खूप जास्त प्रतिसाद देत आहे, तर मी नक्कीच त्यामध्ये व्लॉग बनवायचा प्रयत्न करेल. मला ब्लाऊज शिकायचा आहे, परत काय म्हणता बरं त्याच्यामध्ये, हां ब्लाऊज, परत त्याच्यामध्ये ड्रेसेस आणि पातळ वगैरे कसे शिवायचे, तर ते सगळं शिवायचे, तर मी नक्की तुम्हाला शिवून देईल आणि कमीत कमी प्राईस घेण्याचा प्रयत्न करेल. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मी कसं प्रकारे करणार आहे तुम्हाला नक्की शेअर करेल. तर चला बघूया आजची कामं काय काय आहे ती करून घेते, मग भेटते थोड्या वेळाने. बाय. तर बघा फायनली ना, तर
इच्छा तर नव्हती प्रेस करण्याची, पण ते कपडे हातात घेतल्यानंतर आहे ना ओले लागत होते मला आणि परत म्हटलं ठेवल्यावरती इतका घाण वास येईल का परत मला सगळे धुवावे लागतील परत, मग त्याच्यापेक्षा म्हटलं चला प्रेस फिरवून घ्यावी. तर मी बसले होते 10 वाजेला प्रेस करण्यासाठी आणि मला 10:45 झाले अक्षरशः. तर मला बाहेरसुद्धा जायचं होतं आज, हे लवकर येणार होते, जे शनिवारी आम्ही गेलतो ना बाहेर बँकमध्ये, तर ते काम काही झालं नव्हतं, बँक बंद होऊन गेली होती. तर म्हटलं चला आज जाऊन येऊ. आणि सकाळचे म्हणजे मुलांना घेतलं 12:30 वाजता आणि मग तेव्हाचे आम्ही फिरत होतो आणि आत्ता वाजायला आले होते 3:30. तर खूप जास्त भूक लागली होती आणि मुलं त्यांच्या आत्याकडे ठेवलं होतं आम्ही, कारण एका बँकेमध्ये आम्ही थांबलो होतो ना, तर तेव्हा त्यांना आमच्यासोबत घेऊन गेलो. मग आत्याकडे गेलो आम्ही 2 वाजता, तर तेव्हा दीड का 1-2 वाजेला आम्ही कसं अशा ह्याच टायमाला आत्याकडे त्यांना ठेवून आलो आणि मग दुसऱ्या बँकेत गेलो. तिथंसुद्धा एवढं फिराफिर झालं ना, नुसतं इकडून तिकडे परवतात बघा बँकवाले. काय त्यांना त्या होम लोन घ्यायचं असलं ना का ते आपल्या मागे मागे फिरतात आणि एवढं आपल्या म्हणजे असं घरी येऊन साईन घेऊन जातील, काय तुम्हाला सर्व्हिस पाहिजे ते सगळं देतील. आणि जेव्हा म्हणजे आपल्याला काही काम पडलं ना तर मग ते तुम्हीच फिरा आणि तुम्हीच सगळं करा असं असतं. म्हणजे एवढं म्हणजे व्याज पण एवढं लावू लागले ना, अक्षरशः असं वाटतंय ना का घर घेऊन काय पस्तावा केला का काय असं होऊ लागलं का. म्हणजे खरंच घर घेणं पण काय सोपं नाही व्याजाने. तर चालू आहे आमचं प्रयत्न की आपण थोडं व्याज वगैरे म्हणजे ते कसं पर्सेंटेजमध्ये आता आहे ना कसं करू लागले, खूप जास्त लोन असलं ना की त्यांचं थोडंफार व्याज काहीतरी पर्सेंटने कमी करतात, पण ज्यांचं कमी आहे त्यांना तेवढंच तेवढंच आहे. म्हणजे काय आमच्याजवळ जास्त पैसे आहे का काय असं नाही, पण काय त्यांचे नियम आणि काय ते त्याच्यासाठी गेलतो आम्ही. पण मग आता काय बघू आता काय होतं ते. तर बघा इथं आम्ही पब घ्यायला आलो होतो, तर ते घेतले. आणि त्याच्यानंतर ह्या नानकटाई होत्या, तर ते दादा बोलले की एकदम फ्रेश आहे ताई, तुम्ही एकदा घेऊन बघा. तर त्यांचं फार फोर्स झाला मला 2-3 वेळेस म्हटले, तर मग हे म्हटले चल जाऊ दे घेऊन घे. तर जेवढे पण प्रकारच्या दिसत आहेत ना तेवढ्या एक एक दोन दोन आम्ही सगळ्या त्यांना टाकायला लावल्या. तर उद्या तुम्हाला दाखवते कसं आहे ते. आणि बघा आता आम्ही इथं ना हा केक घेतला होता, 12 रुपयाला होता. तर खूप जास्त आम्हाला भूक लागली होती, तर हे म्हणले चल आपण हे ना ट्राय करू इथंच. पण म्हटलं नको इथं नाही, आपण गाडीत बसून खाऊन बघूया कसं आलं कागतंय वगैरे. तर मग आम्ही हे घेतलं, 12 रुपयाला एक पीस होतं, छान होतं. चला सांगते तुम्हाला कसं लागतंय ते.
बघा ट्राय करतोय तर छान लागतोय. कसं आहे, तुम्हाला आवडलं का?
हो, खूप छान आहे.
खूप भूक लागली होती, कारण हे पण डायरेक्ट ऑफिसमधून आले. म्हटलं चला आपण ट्राय करून बघू एखादं. तसंच आम्ही नाश्ता घेतलाय, पब घेतलंय, घरी गेल्यानंतर ते खाऊ. पण आता सध्या हे ट्राय केलं, खूप छान आहे, टेस्टी लागतंय. बाजूने फक्त क्रीम लावलेला आहे आणि चेरी आहे, पण छान आहे. 2 ड्रेस घेतले, रस्त्यावर आले होते तर म्हटलं चला बघूया. मी कधी घेत नाही, पण फर्स्ट टाइम मी घेतले होते, कारण भूमीचे पप्पा माझ्या सोबत होते म्हणून मग मी घेतले. नाहीतर मी असं कधी एकटी असते ना तर मी कधीच नाही घेत. तर बघा हा असा ड्रेस आहे आणि याच्यासोबत पॅन्ट पण आहे आणि ओढणी पण आहे. हे बघा ही अशी पॅन्ट आहे आणि हिला इथं बटन आहे. परत हे बघा असं आहे, असा ड्रेस आहे. तर मी दुपारी ना घालून बघितलं ना ते एकदम छान होते, मला फिटिंग वगैरे काहीच करायची गरज नाही. तर याची साईज आहे 42, तर एकदम परफेक्ट झाला आहे मला हा ड्रेस, एकदम मस्त. आणि क्वालिटी बघा, क्वालिटी पण चांगली आहे, म्हणजे असं खूप काही वाईट नाही आहे, क्वालिटी एक नंबर आहे. बघा तुम्ही बघू शकता, हे बघा कॉटन फॅब्रिकमध्ये आहे, खूप छान आहे, मला तर आवडलं. डेली बाहेर जायला म्हणजे मुलांना मी घ्यायला जाते ना तर मग तेव्हा मला लागतात म्हणून मग मी आणलं. आणि मेन म्हणजे माझ्याकडे ना असं ओढणीचे ड्रेसच नाहीये, म्हणून म्हटलं चला घेऊन टाकावं. तर हा ड्रेस खूप छान आहे. त्याच्यानंतर बघा दुसरा ड्रेस मी घेतला, तर मला हे म्हटले हा नको घेऊ, पण मला आहे ना असं राखेडी कलर ना खूप छान दिसतो अंगावरती आणि आवडतो पण राखेडी कलर, म्हणून मग मी घेतला. पण बघा <clears throat> याची साईज आहे 44 आहे वाटतं याची साईज, हां याची 44 साईज आहे. आणि याची पॅन्ट पण मोठी आहे, परत याच्यातला हा घोडा पण मोठा आहे, म्हणजे हा पण मला खूप छान होते, पॅन्ट एकदम ढिली होते आणि छान होते. आणि बघा याच्यासोबत ओढणी पण आली, हे बघा ही ओढणी पण आहे, ओढणी पण छान आहे म्हणजे.
तर मी हे ड्रेस फक्त 300 रुपयाला एक आणलेला आहे, 300ला एक आणलं मी. आणि घाई एवढी झाली होती ना बघा, तर हा थोडासा इथं डिफेक्टिव्ह आला बघा, इथं थोडंसं खराब आलेलं आहे. तर नेमकं याचं काय करावं मला कमेंटमध्ये सांगा की नेमकं मी आता काय करू याचं, कारण ज्यांच्याकडून मी घेतला ना ते फिरस्तीवाले होते आणि हा ड्रेस मी पूर्ण ओपन केला होता आणि मग ते म्हणले की काका की नाही चांगलेच निघणार आहे मॅडम, चांगलाच पीस आहे, असं आहे तसं आहे. मग मी घेऊन टाकला आणि बघा मग त्याच्यामध्ये हे ना असं इथं डिफेक्टिव्ह पीस निघालं. तर याला काहीतरी करावं लागेल मला, कारण हा रिटर्न तर नाही होणार आणि 300 रुपये पण दिलेले ह्या ड्रेसचे. तर नेमकं काय करावं ते काही कळत नाही मला. कमेंटमध्ये मला नक्की सजेशन सांगा की काय करू मी. आणि बघा आता ह्याची पॅन्ट आणि ओढणी एक नंबर आहे, छान आहे. फक्त ह्या टॉपमध्ये ना थोडंसं इथं हे झालेलं आहे, खराब झालंय. आणि मी आहे ना म्हणजे दुसरा कलर पण होता, पॅरेट कलर, असं ग्रीन मेहंदी कलर होता, पण तो का नाही घेतला कारण त्याची पॅन्ट आणि ओढणी फुल व्हाईट होती, फुल व्हाईट होती. मग ती व्हाईट पूर्ण मग कसं आहे, खराब होतो. आणि गावाकडे गेला ना कारण मग असे व्हाईट कपडे अजिबात चालत नाही, खूप खराब होतात. म्हणून मग मी पॅन्टसाठी ना हा ड्रेस चूज केला. तर मग बघा असं डिफेक्टिव्ह निघालं, नेमकं काय करायचं तर सांगा मला. आणि आजचा असा व्लॉग होता, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटते अजून छान छान अशा व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत. तर चला बाय.